लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसांपासून गजबजलेला परिसर असलेल्या द्वारका परिसरात टवाळखोर तसेच स्वयंघोषित गुन्हेगारांकडून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना रात्रीच्या वेळी तसेच प्रवास करणाऱ्यांना नाहक त्रास दिला जात होता. याबाबतच्या तक्रारी वाढल्यानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार नाशिककरांच्या तसेच बाहेरून येणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी गुंडाविरोधी पथकाकडून काल मध्यवर्ती गर्दीच्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे. अचानकपणे पोलिसांनी राबवलेल्या या कोम्बिंग ऑपरेशनमुळे टवाळखोरांची चांगलीच धावपळ उडाली. यावेळी छत्तीस टवाळखोरांच्या तसेच गुन्हेगारांच्या विरोधात कारवाई करण्यात आलेली आहे. यावेळी विनाकारण रात्री बाहेर फिरणारे तसेच रस्त्यावर बसून गोंधळ घालणाऱ्यांविरोधात ही कारवाई करण्यात आलेली आहे. गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या टीमनं ही कारवाई करत छत्तीस जणांना ताब्यात घेतलंय. दरम्यान पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे. दरम्यान पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिककरांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस आयुक्तांनी हे आणखीन एक पाऊल उचलल्याचे यावेळी पाहायला मिळत असून पोलिसांच्या या कामगिरीचं नाशिककरांकडून कौतुक केलं जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.